नवदुर्गेचा सातवा दिवस. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या क्रांतीबद्दल आपण अनेकदा ऐकतो, पण या धगधगत्या लढ्यात एक धाडसी स्त्री देखील होती, दुर्गा भाभी म्हणजेच दुर्गावती देवी. शिक्षिका म्हणून सुरुवात केलेल्या दुर्गा भाभींनी केवळ विचारांनीच नव्हे तर थेट रणांगणात उतरत स्वातंत्र्य चळवळीत आपला सहभाग दाखवला. भगतसिंग यांनी जेव्हा ब्रिटिश पोलीस ऑफिसरवर गोळीबार केला तेव्हा त्यांना देशातून बाहेर पाडणं अत्यंत आवश्यक होतं. त्या धोकादायक वेळेत दुर्गा भाभींनी एका नाटकातील भूमिका साकारली. त्या भगतसिंगच्या पत्नीच्या वेशात त्यांच्यासोबत ट्रेनमध्ये बसल्या आणि पोलिसांना चकमा देत त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. त्या काळी एका महिलेने असं धाडस करणं म्हणजे केवळ क्रांती नव्हे तर एक सामाजिक बंडच होतं. पुढे जाऊन त्यांनी ब्रिटिश ऑफिसरवर थेट हल्ला केला आणि त्यासाठी त्यांना अटक झाली, तुरुंगवासही भोगावा लागला. दुर्गा भाभी या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील फार कमी ज्ञात पण अत्यंत प्रभावशाली महिला क्रांतिकारांपैकी एक होत्या. त्यांनी कोणतंही मोठं भाषण केलं नाही, पण आपल्या कृतीतून इतिहास घडवला. आज अनेकांना त्यांचं नाव सुद्धा माहीत नाही, पण ज्यावेळी आपण भगतसिंगचा अभिमानाने उल्लेख करतो तेव्हा त्यांच्या पत्नीची आठवण ठेवायला विसरू नका, कारण ती जरी खरी पत्नी नव्हती तरी तिचं देशप्रेम मात्र 100% खरं होतं.